अमरावती जिल्ह्यात पोलिसांनी एक मोठी कामगिरी बजावली आहे. चांदुर रेल्वे येथे पेट्रोल पंप मालकाकडून रोख रक्कम लुटणाऱ्या आरोपींना अवघ्या बारा तासात अटक करण्यात आली आहे. हा थरार नेमका कसा घडला आणि पोलिसांनी आरोपींना कसे पकडले याबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांदुर रेल्वे येथील पंच्याहत्तर वर्षीय पेट्रोल पंप मालक चंपालाल अग्रवाल यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या दोन्ही पेट्रोल पंपाची सुमारे दोन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये रोख रक्कम एका पिशवीत होती. ही पिशवी त्यांनी आपल्या गाडीत ठेवली आणि जिजामाता कॉलनी येथील त्यांच्या घरी घेऊन गेले. जेव्हा ते गाडीतून उतरले आणि पैशांची पिशवी हातात घेतली तेव्हा तोंडाला पांढरे आणि लाल कपडे बांधलेल्या तीन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकलवरून येऊन त्यांना धक्काबुक्की केली. त्यांनी अग्रवाल यांच्या हातातील पैशांची पिशवी हिसकावून घेतली आणि धामणगाव रेल्वेच्या दिशेने पळून गेले. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखा आणि चांदुर रेल्वे पोलिसांनी संयुक्तपणे तपास करत असताना त्यांना अग्रवाल पेट्रोल पंपाजवळ काम करणाऱ्या रोशन उर्फ राम चव्हाणवर संशय आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सर्व माहिती दिली. रोशनने त्याच्या साथीदार शुभम पवार याला पेट्रोल पंप मालक कधी आणि कसे पैसे घेऊन जातात याची माहिती दिली होती. त्यानंतर शुभम पवारने त्याच्या दोन साथीदारांना सोबत घेऊन अग्रवाल यांच्यावर पाळत ठेवली आणि योग्य संधी पाहून त्यांच्याकडून पैसे लुटले. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली. यात रोशन उर्फ राम चव्हाण वय वर्ष अठरा आणि शुभम गोपाल पवार वय वर्ष बावीस यांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून लुटलेली रक्कमही जप्त केली. आता उर्वरित दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली.
तर अशा प्रकारे पोलिसांनी तातडीने तपास करत या गुन्ह्याचा उलगडा केला आणि दोन आरोपींना अटक केली. पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनीच दिलेल्या माहितीमुळे हा दरोडा टाकण्यात आला होता. पोलीस आता उर्वरित फरार आरोपींचा शोध घेत आहेत.